देण्याचा निर्णय कोणाचा आहे? आमचा आहे. आणि त्याचबरोबर अगोदरचं टेंडर तुम्ही रद्द का केलं? कुणासाठी रद्द केलं? कशासाठी रद्द केलं? मग तुम्ही सरकारमधून बाहेर पडल्यावर तुम्ही अगोदर तर त्यांच्याबरोबर चांगलं साटलोटं होतं, बैठका होत होत्या. एक माझ्याकडे फोटो आलाय, त्याची गाडी कोणतरी चालवत होता, रोहित पवार त्यांची गाडी चालवताना दिसतोय. उद्धवजींच्या बरोबर त्यांच्या बैठका झालेल्या दिसत आहेत. मग का बिनसलं, कुठं फिसकटलं आणि मग आता तुम्ही त्यांना विरोध करू लागलेत? म्हणजे तुम्ही जेव्हा सत्तेत होतात तेव्हा तुम्हाला माहीत होतं हा प्रोजेक्ट आपल्या हातात आहे, आपण कॅप्चर करून मलिदा काढू. आता विरोधी पक्षाच्या भूमिकेत गेल्यानंतर तुम्ही त्याला विरोध करताय. अरे ते गरीब लोक कसे राहतात? हे चिखलात राहतात, सिवरेजच्या पाण्यात राहतात, संडास बाथरूमचं पाणी वाहतंय तिथं लोक राहतात. तुम्ही तर चांगले माड्या बंगले बांधताय, तुम्ही तुमचं जीवनमान सुधरवताय. अरे बांधा, एक बंगला बांधा, दोन बांधा, तीन बांधा, पण त्यांना तुम्ही खितपत ठेवलंय त्या घाणीमध्ये. एका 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 घराची किंमत 1 कोटी रुपये, 2 लाख घरं त्यांना मिळणार. 2 लाख घरं, 2 लाख कोटीची घरं त्या आपल्या धारावीवाल्यांना जर मिळाली तर तुमच्या काय पोटात दुखतंय? का त्यांना गरीबाला गरीबच ठेवायचं? गरिबी हटाव गरिबी हटाव म्हणणाऱ्यांना गरिबी हटली नाही, गरीब हटला. आणि म्हणून माझं आव्हान आहे की धारावीकरांनी कुणाच्याही राजकारणाला बळी पडू नये. त्यांनी स्वतःचा फायदा कशात आहे ते बघायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही पूर्ण निर्णय घेतला आहे DRPच्या बाजूने. DRP म्हणजे गव्हर्नमेंट कंपनी, नो अडानी. आणि म्हणून जे ते म्हणतात TDR, TDR मध्ये पण आम्ही कॅपिंग टाकलंय. तुम्ही एवढ्याच याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता, एवढ्याच रेटमध्ये, म्हणजे रेडी रेकनरच्या यापेक्षा तुम्ही जास्त दर घेऊ शकत नाही. हे कॅप आम्ही टाकलंय, आम्ही टाकलंय. आणि जे लोक मुंबईमध्ये इतर ठिकाणी ज्यांना घरं मिळतील त्यांना देखील मालकी हक्काने देण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. ही जमीन जी आपण जी देतोय अदानीला नाही, DRPला देतोय. आणि म्हणून आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी जर पुनर्विकास झाला तर या राज्याचं नाव मोठं होणार आहे. ते 2 लाख लोक दुवा देतील, का शाप घेताय? आणि म्हणून एक दिवस हे धारावीकर तुमच्या विरोधामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा त्यांना कळेल हे तुम्ही का सगळं लढवताय, का भांडवताय, स्वतःच्या पैशासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या सेटिंगसाठी.
शिवसेनेची महाराष्ट्र लोकसभेच्या प्रचाराचा शेवटचा दिवस असताना राहुल गांधी मुंबईत येतात, पत्रकार परिषद घेतात आणि त्यांचा प्रमुख अजेंडा, प्रमुख मुद्दा हा धारावीच असतो.
पंकज, एक एक पंकज.
राहुल गांधींना अचानक धारावीमध्ये इतका इंटरेस्ट किंवा याच्याविषयी एवढा कळवळा का निर्माण झाला? राजकीय कारण काय वाटतं?
त्यांना सोडून माझा एक त्याला सोडून घेते ना.
धारावी धारावी हा आशिया खंडातला नाही, लाडकी बहीण आहे. बोला.
सीएम साहेब, सुरुवातीला उद्धवजींनी जे धारावी अपात्र झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन मुलुंडमध्ये होणार होतं त्याला विरोध केला. नंतर जाहीर सभेमध्ये सांगितलं की आम्हाला जे अपात्र आहे त्यांचं पुनर्वसनच आम्ही धारावीत करू. त्यांची ही दुटप्पी भूमिका तुम्हाला वाटत नाही का?
काय काय?
धारावीतील अपात्र झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन आम्ही पुन्हा धारावीतच करू असं त्यांनी आता मागच्या जाहीर सभेवर जाहीर केलेलं आहे.
हा, म्हणजे दुटप्पी भूमिका आहे.
ही दुटप्पी भूमिका आहे.
तुम्ही आधी सांगितलं फक्त पात्र लोकांना द्या, पात्र लोक 60,000 आहेत, 2 लाख लोक सगळे आहेत. म्हणजे तुम्ही आधी सेटलमेंट केलं, त्याला फायदा होईल असं बघितलं, 1,20,000 लोकांना बेघर करायचं तुम्ही ठरवलेलं, पण आम्ही ते होऊ देणार नाही. म्हणजे पूर्णपणे याच्यामध्ये तुमचं मॅच फिक्सिंग बिघडलेलं आहे आणि तुम्हाला जे पूर्वी जे ठरलं होतं ते आता फिसकटलेलं आहे. आणि म्हणून माझं एकच प्रामाणिक मत आहे, या धाराविषयी आम्हाला काही त्याच्यामध्ये आम्हाला काही वैयक्तिक स्वार्थ नाही आहे, आम्हाला त्याच्यातून काही मिळवायचं नाही, आम्हाला त्याच्यातून पॉलिटिकल फायदा मिळवायचा नाही आहे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचं क्रेडिट घ्यायचं नाही आहे. आम्हाला एवढंच आहे की धारावी हा प्रकल्प जागतिक दर्जाचा आहे, याला स्पेशल प्रोजेक्टचा आपण स्टेटस दिलेला आहे. 2 लाख लोकांना जर आम्ही घरं दिली तर त्यांचा दुवा मात्र मिळाल्याशिवाय राहणार नाही, हाच आमचा स्वार्थ आहे. आणि म्हणून मी म्हणेन, मागाशी तुम्ही म्हणाला दुटप्पी मिळाले नाही मणी म्हणून सोडले अदानी.
एक एक उदय उदय उदय, हिंदी हिंदी बाद में,
त्यांनी सांगितलं घरातील फक्त एकाच सदस्याला लाडकी बहीण योजनेचा
हिंदी बात
हिंदी बाद में, हिंदी बाद में.
लाभ मिळतो, मात्र आपल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व घरातल्या महिला सदस्यांना मिळतो. त्यांचा आणि तुमच्या लाडकी बहीण योजनेमध्ये खूप मोठा फरक आहे.
त्यांचं काय? कर्नाटक कुठली?
गृहलक्ष्मी योजना एकाच फक्त महिला सदस्यांना, कर्नाटक.
कर्नाटक कर्नाटकमध्ये एका घरातल्या एका बहिणीला मिळतो, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या घरामध्ये 2 बहिणी असल्या तरीसुद्धा त्यांना आम्ही देण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण आम्ही भेदभाव करत नाही, जातीपातीचा भेदभाव नाही. मराठी माणसांना पण मिळते, उत्तर भारतीयांना पण मिळते, हिंदूंना पण मिळते, मुसलमानांना पण मिळते, ख्रिश्चनांना पण मिळते, सगळ्यांना या योजनेचा फायदा मिळतोय. आम्ही काय त्याच्यामध्ये बदल केलाय का?
कारण आमची योजना जी आहे ही सर्वसमावेशक आहे. माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये आधार निर्माण करण्यासाठी आम्ही निर्माण केलेली आहे. मी देखील एक सर्वसामान्य परिवारातला, शेतकरी परिवारातला मी मुलगा आहे. सर्वसामान्य कुटुंब कसं काम कसं चालतं हे मी माझ्या आईकडून पाहिलं आहे. माझ्या आईने बघितलं आहे, गरिबी बघितली आहे. माझी पत्नी पण सुटली नाही त्याच्यातून. आणि म्हणून मी जेव्हा मला अधिकार प्राप्त झाले तेव्हा मी ठरवलं, माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना घेऊन आम्ही ही योजना सुरू केली. विरोधकांना वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर पैसे खात्यात येतील, पण आम्ही सगळं प्लॅनिंग व्यवस्थित केलं, कारण आमची नियत साफ आहे. आमची नियत देण्याची आहे, आमची देण्याची वृत्ती आहे, घेण्याची नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही.
पण ठाकरे बोलतायत की महाराष्ट्र,
आणि म्हणून अरे त्यांना जाऊ दे रे, काय बोलतो, दिलं काय त्यांनी, काय दिलंय बोलायला? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आम्ही देणारे आहोत. 5 हप्ते दिले, 5 हप्ते लक्षात ठेवा. आणि हे नोव्हेंबरचा पण हप्त्याला विरोध करणार होते ते आचारसंहिता, म्हणून आम्ही पण डोकं लावलं. आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसे दिले.
पण तुमच्याबरोबर एनडीएचे नेते महाराष्ट्र दौरा
आणि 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 20 तारखेला जेव्हा मतदान होईल, आचारसंहिता शिथिल होईल, तेव्हा ताबडतोब डिसेंबरचा पण हप्ता आम्ही देणार.
सीएम साहेब, सीएम साहेब,
महाराष्ट्राचे लोकनिर्वाचित नेते
वैभव, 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 एक मिनिट,
सीएम साहेब,
प्रचारासाठी इथे आले प्रचारामध्ये.
एक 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 मिनिट,
तुमच्यासोबत
राजू, राजू, राजू,
एक एक, अरे ए राजा,
पंतप्रधान होते, अमित शाह होते. त्यांचं म्हणणं आहे तुमच्या सभांना गर्दी जमत नाही म्हणून मोदी शाह आता महाराष्ट्र सोडून पळून गेलेले आहेत. कितपत तथ्य वाटतं या आरोपावर?
अरे बाबा, ही जनता जनार्दन. आणि तुम्ही पत्रकार साक्षीदार आहे ना, तुम्ही पत्रकार साक्षीदार आहेत ना, तुमचे तुमचे प्रतिनिधींना विचारा ना, यांच्या सभा कुठल्या कोपऱ्यात घेतात, कुठल्या हॉलमध्ये घेतात, कुठला असा बोर्ड बघतात की ते मार्केटचे लोक असतात रहदारी. अरे आमच्या सभा बघा, सभा बघा, लोकांचं एक्सप्रेशन बघा, चेहरे बघा लोकांचे, माझ्या लाडक्या बहिणींचे, भावांचे, उमट पडते एकदम गर्दी. लोक बघत असतात कधी लाडका भाऊ येतोय, कधी आम्ही त्याला भेटतोय, कधी त्याच्या हातात राखी बांधतोय, कधी त्याला ओवाळतोय. हे बघा ना तुम्ही.
सीएम साहेब, सीएम
सीएम साहेब, महाराष्ट्राचं
वैभव,
साहेब,
राजकारण सध्या
वैभव,
तुमचं सरकार येणार तुम्ही असं तुम्ही सांगताय.
गद्दार या शब्दाभोवती फिरतं आहे.
तुमचं सरकार येणार तसा तुमचा विश्वास आहे?
राज ठाकरे म्हणाले आहेत की
वैभव,
तुमचं सरकार येणार असा तुमचा विश्वास आहे?
खरे गद्दार उद्धव ठाकरे, खरे गद्दार उद्धव ठाकरे.
हा
भाजपने 148 जागा लढल्या.
राज ठाकरेंनी भर मंचातून सांगितलं.
काय काय काय
राज ठाकरे भर मंचावरनं बोलले आहेत, खरे गद्दार उद्धव ठाकरे,
अरे किती वेळा विचारणार यार?
हा,
खरे गद्दार उद्धव ठाकरे असं राज ठाकरे भर मंचावरनं बोलले.
मग ते काय खोटं थोडंच आहे, खरंच आहे. कारण 2019ला शिवसेना भाजपा युती गठबंधन म्हणून लढले. एकीकडे मोदी साहेब, एकीकडे बाळासाहेबांचे फोटो लावले. महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून मतदान केलं.
मेजॉरिटी एवढं मॅन्डेट दिलं. आणि जसं त्यांना कळलं की आमच्याशिवाय सरकार बनत नाही, त्याच दिवशी संध्याकाळी त्यांनी स्टेटमेंट केलं की आम्हाला सगळे दरवाजे मोकळे आहेत. म्हणजे काय, तुम्ही एक तर युतीत लढले आणि सगळे दरवाजे मोकळे कसे झाले? म्हणजे तुमचं अगोदर ठरलं की सरकार बनवायचं काँग्रेसबरोबर आणि मुख्यमंत्रीपद घ्यायचं स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या मोहापायी, खुर्चीसाठी तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांच्या विचाराच्या विरुद्ध तुम्ही आघाडी केली अनैसर्गिक. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला, भारतीय जनता पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसला. मग खरे गद्दार कोण? बरोबर ते बोलले. मग तुम्ही आम्हाला जे रोज हिनवता त्याचा तुम्हाला अधिकार आहे. आम्ही तर उलट आम्ही सांगितलं पुन्हा आपण झालं जे झालं, पुन्हा तुम्ही शिवसेना आणि भाजपचं सरकार तयार करा, गठबंधन सरकार येऊ द्या, कोणी काय बोललं ठरलं जाऊ द्या, आता पुन्हा आपण येऊ. पण त्यांना 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम करायचं होतं. शिवसेना गेली वाऱ्यावर, धनुष्यबाण गेला वाऱ्यावर, काही गेलं त्यांना काही घेणं देणं नव्हतं. शिवसैनिकाचं खच्चीकरण होत होतं, शिवसैनिक जेलमध्ये जात होते, आमदाराला निधी मिळत नव्हता. आणि हे सगळं जे आहे, या सगळं जे पाहिलं आपण, आणि त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला, लोकांच्या मनातलं सरकार स्थापन केलं. आणि आज मला अभिमान आहे की लोकसभेमध्ये त्यांच्यापेक्षा स्ट्राईक रेट आमचा जास्ती, त्यांच्यापेक्षा वोट शेअर आमचा जास्ती. त्यांनी 13 लढलो आम्ही, समोर समोर फाईट केले, आम्ही जास्ती जागा जिंकलो. हे लोकांनी प्रूव्ह केलेलं आहे. आणि म्हणून राज ठाकरे बोलले ते बरोबर आहे, ते अगदी बरोबर आहे. स्वतःच्या गिरेबांमध्ये झाकून बघायला पाहिजे. अरे किती लोक येत आहेत आज आमच्याकडे, 50 आमदार, 13 खासदार, शेकडो हजारो सरपंच, ग्रामपंचायत सरपंच, लोकप्रतिनिधी, लाखो शिवसैनिक, हे सगळे गद्दार आहेत. हे सगळा कचरा आहे. जे गेला तो कचरा, आता राहील काय मग? एवढाच कचरा राहील.
अरे एक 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 एक.
वांद्रे इथल्या सभेमध्ये संजय राऊत आणि योगी आदित्यनाथ, सीएम सर, वांद्रे इथल्या कालच्या सभेमध्ये संजय राऊत यांनी भगवी वस्त्र घालून येणारा जोकर असं योगी आदित्यनाथ यांचा उल्लेख केला.
हा तमाम साधू संतांचा अपमान आहे. खरं म्हणजे बाळासाहेब पण भगवी वस्त्र घालायचे, भगवे कपडे घालायचे. आणि म्हणून ज्यांनी साधू संतांचा अपमान केला आहे ते कुठलेही कोणी असू दे, त्यांचा अपमान यांना महागात पडेल आणि या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दिसेल. सगळ्यात मोठा जोकर कोण आहे महाराष्ट्रामध्ये? सगळ्यात मोठा काय भोंग्या भूत का सोंग्या भूत कोण आहे?
सीएम साहेब, तुम्हाला महायुती म्हणून तुम्हाला विश्वास आहे की तुमचं सरकार परत येणार? भाजपाने 148 जागा त्यावेळेला आणि तुम्ही त्याच्या खालोखाल तुम्ही आहात.
100%.
भाजपाने शतप्रतिशतचा नारा दिलेला आहे, तर याकडे तुम्ही कसं बघताय?
महायुतीचं सरकार येणार. आमच्या किती आल्या, भाजपच्या किती आल्या, राष्ट्रवादी अजितदादाच्या किती आल्या, यापेक्षा महायुतीच्या किती आल्या हा फोकस आम्ही केलेला आहे. महायुती पूर्ण बहुमतात येणार या राज्यातल्या जनतेने ठरवलेलं आहे. हे तुम्हाला 23 तारखेला दिसेल. त्यांना विचारा, प्रकल्पांना किती विरोध केला आणि प्रकल्प पळवले.
असा एक प्रश्न होता, बटेंगे तो कटेंगे वरून महायुती कुठेतरी बॅकफुटला गेलेल्या आहे. बटेंगे तो कटेंगेवर महायुती कुठेतरी बॅकफुटला गेले आणि तुमच्यामध्ये समन्वय नाही असं दिसून येत आहे. याचा फटका निवडणुकीत बसेल अशी नाही, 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 अशी चर्चा आहे आणि नेमका याचा अर्थ काय घ्यायचा?
कोण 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 बॅकफुटला गेलंय? काय झालंय? तुम्ही सगळे आखाडे बांधता. अरे बाबा, अरे काय अर्थ घ्यायचा?
म्हणजे
का वाकडा घेताय? सरळ घ्या ना. अरे बाबा, जर मोदीजी म्हणाले एक है तो सेफ है, का एक होऊ नये? एक होऊन मतदान करू नये? तुम्ही निवडणूक आयोग म्हणतो मतदान करा, पर्सेंटेज वाढवा, सगळं वाढवा, मग काय झालं? एक होऊन मतदान करा. या राज्याला, या देशाला सुरक्षित ठेवायचं असेल तर आपली एकजूट पाहिजे. आता आपल्याच राज्यातले नेते काँग्रेसचे विदेशात जाऊन आपल्या लोकांची बदनामी करतायत, पाकिस्तानची बोली बोलू लागलेत आणि मग आज 370 कलम हटवा म्हणून बोलू लागलेत. म्हणजे म्हणून आपल्याला एक होणं गरजेचं आहे. म्हणून मोदीजी म्हणाले, त्यांनी काय असा धर्माचा विचार केला का? महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह केलं तसं त्यांनी पसरवलंय का? या धर्माने एकत्र या, या धर्माच्या विरुद्ध हे करा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो.
सर,
हिंदी में सवाल है, आप बोल रहे हैं कि बार बार एमपीए ने स्पीड ब्रेकर लगाए, विरोध किया, कितने आपके पास कुछ लिस्ट है क्या?
राहुल
ये देखिए, मैं बताता हूँ, स्पीड ब्रेकर माझ्याकडे रेडी आहे.
सर, हिंदी में बात सर, हिंदी.
हे बघा, ये स्पीड ब्रेकर है, ये स्पीड ब्रेकर है, हा स्पीड ब्रेकर आहे. याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, 8,89,105 कोटीचं, म्हणजे 9 लाख कोटी, 9 लाख कोटी कामांना स्पीड ब्रेकर टाकलेला आहे. Mumbai Ahmedabad Jaitapur power project, Barsu refinery, Vadhavan port, Dharavi redevelopment, Gargai dam, Mumbai central public park आणि आणि त्याचबरोबर याच्यामध्ये केंद्र सरकार 5,62,000 कोटी देणार होते, त्यांचा शेअर. जलयुक्त शिवार, मराठवाडा वॉटर ग्रीड 80,000 कोटी, त्यालाही खो खो घातला. आता वाढवण पोर्टला 76,000 कोटी रुपये आम्ही स्पीड ब्रेकर काढला, त्यांना चांगला ब्रेक मारून टाकला. स्पीड ब्रेकर टाकणाऱ्यांना 76,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट झाली, भूमिपूजन झालं. आणि म्हणून या वाढवण पोर्टमध्ये 12 लाख जॉब नोकऱ्या मिळणार होत्या. टोटल याच्यामध्ये आतापर्यंत 14 लाख नोकऱ्यांवर गदा आली त्यांच्या बंदीमुळे, त्यांच्या स्पीड. हा मी सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये वाढवणमध्ये 12 लाख, मुंबई अहमदाबादमध्ये 12 लाख, बारसू रिफायनरीमध्ये 10 लाख, त्याचबरोबर जैतापूरमध्ये 15,000. सांगतो तुम्हाला मी सगळं पुरावे सगळं.
थांब ना, हे अरे थांब रे बाबा, थांब, हे तर होऊ दे ना.
मुंबई मेट्रो 14,000 कोटी रुपये लॉस झाला, 14,000 कोटी वाढले. गारगाईमध्ये 1200 कोटी वाढले त्यांच्या विरोधामुळे. आणि हे तर याच्यामध्ये आणखी सांगतो तुम्हाला, धारावी रिडेव्हलपमेंटमध्ये 2 लाख घरं वंचित ठेवतात. आणि तुम्हाला मी आणखी एक गोष्ट सांगतो, 15 वर्षात या मुंबईचं वाटोळं कोणी केलं? खड्ड्यामधून प्रवास करायला कोणाला लावला? तुमच्या पत्रकार लोकांना पण जेलमध्ये टाकलं ना, खड्ड्यामध्ये खड्ड्यावर गाणं बनवलं, टाकले ना त्यांना. म्हणजे काळ्याचं पांढरं, पांढऱ्याचं काळं करायला 3,500 कोटी रुपये 15 वर्षात खर्च केले. कुणाचे पैसे केले? आम्ही आल्या आल्या सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करा म्हणून आम्ही सांगितलं आणि पुढे खड्डे मुक्त मुंबई होणार. डीप क्लीन ड्राईव्ह आम्ही केलं, प्रदूषण मुक्त मुंबई होणार. आणि STPचं पाणी आता पण समुद्रामध्ये दूषित पाणी सोडतायत. आम्ही 7 STP मंजूर केले, 2-2.5 वर्षात सगळं पाणी स्वच्छ होऊन जाणार आणि पाणी निळं क्षार समुद्राचं होईल, समुद्राचं प्रदूषण कमी होईल. का नाही केलं हो त्यांनी? का फक्त पैसे खाल्ले कोविडमध्ये? का पैसे खाल्ले डेड बॉडी बॅगमध्ये? का पैसे खाल्ले कोविड सेंटर खोटं दाखवून खिचडीमध्ये? हे पाप आहे आणि म्हणून याचा जबाब त्यांना या निवडणुकीत द्यावा लागेल. मी आपल्याला एवढं प्रामाणिकपणे सांगतो.
अंकुर, अंकुर, अंकुर,
राहुल गांधी को लेकर
अंकुर,
नाव घेतो आपलं नाव, बाळासाहेबांचं नाव घे लावू नका म्हणून बोलतो ना तो.
सवाल सर, सवाल राहुल गांधी को लेकर है. राहुल गांधी की प्रेस कॉन्फ्रेंस हुई थी आज, सवाल वही पुराना है.
राहुल गांधी जी ने आज एक यहाँ पर बड़ी तिजोरी लाई थी. हमें लगा महाराष्ट्र को कुछ देने के लिए लाए हैं, लेकिन उन्होंने तो उस तिजोरी में से निकाला क्या? अदानी का फोटो निकाला. वो पहले कहते थे, खट खटाखट खट खटाखट दो, यहाँ से आलू डालो, वहां से सोना निकलेगा. बराबर है. अभी हमें लगा कुछ तो देने को आए हैं, अभी बड़ा आश्वासन देंगे, महाराष्ट्र को ये करेंगे, वो करेंगे, लेकिन यहाँ तो तिजोरी लेके आए हो. अभी ये महाराष्ट्र के तिजोरी पे एक प्रकार का डाका डालने के लिए आए हो. अभी डाकू लोग और इधर थे ही और एक नए उसमें भर्ती हो गए, लेकिन राहुल जी से हमें ये उम्मीद नहीं थी, ये उनके इनके नाद में नहीं लगेंगे ऐसा लगा था, लेकिन इन्होंने कुछ गलत जानकारी दे दी और धारावी के खिलाफ में उन्होंने अपना स्टैंड करा. उनको मैं कहता हूँ आपके माध्यम से, 2 लाख लोगों को घर मिलने वाला है, 2 लाख लोगों को उनका जीवनमान बदलने वाला है. 2 लाख लोग आज कचरे में रहते हैं, गंदगी में रहते हैं, पानी में रहते हैं, उनकी हालत बहुत खराब है. तो वहाँ के लोग हैं, दलित है, पिछड़े है, आदिवासी है, मागास वर्गीय है, सब लोग हैं. तो उनको अगर न्याय दिलाना है तो राहुल जी ने इसका बराबर जानकारी लेना चाहिए. पहले क्या हुआ था? पहले तो सेटलमेंट हुआ था, फिर बाद में जैसे सरकार में से उतर गए तो विरोध क्यों? पहले मैच फिक्सिंग था, अभी ये फिर ये खत्म हो गया वो. और इसीलिए मैं कहूँगा कि ये धारावी को सभी लोगों ने प्राथमिकता देनी चाहिए. ये आशिया का सबसे बड़ा नंबर 1 प्रोजेक्ट है, ये स्पेशल स्टेटस दिया हुआ है. और धारावी के लोगों को मैं अपील करूंगा, ये राजनीतिक लोगों को बाजू में रखो, आपका फायदा किसमें है वो देखो. हमारे को उससे कोई लेना देना नहीं है, हमें कोई क्रेडिट लेना नहीं है. हमें सिर्फ 2 लाख लोगों को एक घर 1 करोड़ का, 2 लाख करोड़ के घर लोगों को मिलेंगे.
राहुल गांधी ने कहा है कि अदानी, नरेंद्र मोदी और अमित शाह ये एक है, बाकी मुंबई और महाराष्ट्र अलग है. लेकिन एक है इसलिए अदानी, मोदी और इसके लिए ऐसा राहुल गांधी स्ट्रेट फॉरवर्ड बोला है. मुंबई की जमीनें अदानी को देने.
अरे भाई, मेरे पास फोटो है कुछ अदानी जी की गाड़ी चलाते वक्त लोग, उनके ही लोग. अभी वो क्या कर रहे थे? ये सब मिली भगत है, हमारे से कुछ लेना देना नहीं है. हम एक ही बात जानते हैं. राहुल जी को मैं फिर एक बार आपके माध्यम से कहता हूं कि ये धारावी की पूरा असलियत जानो. जो जनता, गरीब जनता है, आपको दुआ दिए बिना नहीं रहेगी.
वैभव, वैभव.
उद्धव ठाकरे ने कल किसी रैली में आपके पिताजी का नाम लिया, बाप का उल्लेख किया, बोला कि मेरे बाप का फोटो, हिम्मत है तो मेरे बाप का फोटो वहां से हटा दो और आपके बाप का फोटो लगाओ, है हिम्मत तो चुनाव लड़के दिखाओ।
अरे, मेरे बाप का नाम है संभाजी शिंदे और मेरा नाम है एकनाथ संभाजी शिंदे. मैं मेरे नाम माँ का भी नाम लगाता हूँ. मैं इतना ही कहता हूँ, बाळासाहेब ठाकरे जी का नाम मैं नहीं लगाता हूँ, लेकिन बाळासाहेब ठाकरे जी के विचार जो है, उनका नाम मेरे हृदय में है, मेरे दिल में है. मैं इतना ही कहता हूँ, वो लोक नेता है, वो महापुरुष है. आज मैं इतना कहता हूँ, मुख्यमंत्री होने के बावजूद बाळासाहेब ठाकरे जी का तैल चित्र जो फोटो हमारे विधान भवन के सेंट्रल हॉल में लगाने की उन्होंने हिम्मत करी, कोशिश करी, वो एकनाथ शिंदे ने किया है. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जी का नाम समृद्धि हाईवे को देने की हिम्मत की, वो एकनाथ शिंदे ने दिया है. मैं इतना कहता हूँ कि वो तो उनकी तो प्रॉपर्टी है, हमने तो उनको प्रॉपर्टी उनकी दे दी. हमारे पास बैंक के खाते के पैसे भी मांगने आए 50 करोड़, हम बोले इनको तुरंत दे दो, इनको बाला साहब नहीं चाहिए, पैसे चाहिए, वो पैसे हम दे दिए. अभी मैं इतना कहता हूँ कि उनको तो बाला साहब ठाकरे जी का नाम लेने का अधिकार है कि नहीं, ये इसका भी संशोधन करना पड़ेगा, क्योंकि 2019 में उन्होंने ये अधिकार गंवा दिया है, क्योंकि बाला साहब ठाकरे जी ने कहा था ये कांग्रेस के साथ नहीं जाना, ये कांग्रेस हम दुश्मन है, लेकिन वो उन्हीं के साथ गए. इसलिए मैं तो कहूंगा बाला साहब ठाकरे जी तो लोक नेता है, हमारे महाराष्ट्र के वो बाप है, महाराष्ट्र के देव, हम भगवान मानते थे उनको तो. लेकिन मैं इतना ही कहूंगा, उनको उन्होंने बाला साहेब, उनका नाम जो है वो खुद के नाम से उद्धव बाला साहेब ठाकरे, वो 5 अक्षर अगर बाजू करेंगे तो उनकी क्या हालत होगी महाराष्ट्र में, ये जरा उन्होंने सोचना चाहिए. हम तो कार्यकर्ता है, अरे हम तो संघर्ष में से आए हैं.
देवा भाऊ जो बोलता है वो करता है, जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है. देवा भाऊ देवेंद्र फडणवीस. इन दिनों देवेंद्र फडणवीस के बदले अंदाज हैं, आक्रामक मिजाज हैं और महाराष्ट्र की चुनावी जमीन के कैसे हालात हैं, इन तमाम मुद्दों पर बातचीत करने के लिए महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हमारे साथ हैं. आपका बहुत बहुत स्वागत है.
Thank you.
Devendra जी, धर्म युद्ध के ऐलान की नौबत क्यों आन पड़ी चुनावों में?
देखिए, जिस प्रकार से वोट जिहाद का एक प्रयोग कांग्रेस पार्टी और एमवीए ने किया, मसलन अगर हम धुलिया सीट की बात करें, लोकसभा में 6 विधानसभा आती है, उसमें से 5 विधानसभा में हम 1,90,000 से आगे हैं और अकेली मालेगांव सेंट्रल जो 100% माइनॉरिटी की विधानसभा है, वहाँ 1,94,000 से पीछे जाने से 4,000 वोटों से हम हारे और ऐसा करीब 12 सीटों पर हुआ और ये 12 सीटों पर वोट जिहाद का नारा चला था और जितने वहाँ के धार्मिक स्थल है, धार्मिक नेता है माइनॉरिटीज़ के, उन्होंने अल्लाह की कसम दे देकर दे देकर लोगों को वोट करने लगाया, बीजेपी के खिलाफ वोट करने लगाया. अगर इस प्रकार से महाविकास आघाड़ी वोट जिहाद के भरोसे जीतती होगी तो कहीं ना कहीं वोटों का धर्मयुद्ध तो करना ही पड़ेगा. और इसलिए हमने लोगों को कहा कि अगर कोई वोट जिहाद करता है तो हम तो धर्मयुद्ध करेंगे और निश्चित रूप से जीतेंगे. मैं ऐसा मानता हूं, एक प्रकार से लोगों को जगाने का ये प्रयास है.
लेकिन हिंदू सोया कहाँ है? हिंदू तो